लोणारच्या दैत्यसुदन मंदिरात किरणोत्सव पाहण्याची नागरिकांची मोठी गर्दी. सूर्याची किरणे थेट भगवान विष्णू यांच्या मूर्तीवर. लोणार येथील दैत्यसुदन मंदिरामध्ये पाच दिवस चालणारा किरणोत्सव पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या संख्येने गर्दी होत असते. किरणोत्सव दरम्यान सर्वांच्या नजरा मंदिरामधील विष्णूंच्या मूर्तीवर खिळल्या, तर अनेकांनी हा किरणोत्सव आपल्या मोबाईलमध्ये चित्रबद्ध केला. खाऱ्या पाण्याच्या वैशिष्ट्यपूर्ण सरोवरासाठी विश्वविख्यात असलेल्या लोणार येथील प्राचीन पण तितकीच सुंदर वास्तू दैत्यसुदन मंदिराच्या रूपाने उभी आहे. या मंदिराच्या अनोख्या मांडणीमुळे हे मंदिर लोणार सरोवर पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांचे विशेष आकर्षणाचे केंद्र आहे.
नमस्कार, मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम सदस्य. आज आपण आलेलो आहोत लोणार येथील दैत्यसुदन मंदिरामध्ये. दैत्यसुदन मंदिरामध्ये सध्या किरणोत्सव हा जोरात चालू आहे. इथे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक विष्णूची भव्य मूर्ती आहे. त्या विष्णूच्या भव्य मूर्तीमध्ये आत वरून एका कोण्यामधून सूर्यांचे किरण येतात व त्यांच्या डोक्यापासून तर नखापर्यंत पूर्ण शरीराला हे सूर्यकिरण अंघोळ घालतात. हा सूर्यांचा एक भिष राज्य म्हणजे सूर्याचा एक अभिषेक आहे असं आपण म्हणू शकतो व ही प्रक्रिया वर्षातून एक वेळा होती असं सर्वांचं मत आहे आणि हा एक सुंदर महोत्सव इथे मनवला जात आहे. बरेचसे भाविक हा सूर्योत्सव बघण्यासाठी इथे लोणारमध्ये येत आहेत. हा जेव्हा उत्तरायण चालू होते, सूर्याचं उत्तरायण चौदा जानेवारीपासनं जे उत्तरायण चालू होते, तर आपला सूर्य डोक्यावर येता येता आपली सावली झिरो होते. ती सावली झिरो झाल्यानंतर पूर्ण सूर्य आपल्या बॉडीवर पडत असून तो पूर्ण आपल्या शरीराला आंघोळ घालतोय. असंच या मंदिरामध्ये विष्णूसोबत, विष्णू भगवानसोबतही असं होते. सूर्य पूर्ण विष्णू भगना विष्णू भगवाना विष्णू भगवानाला आंघोळ घालत आहे असं आपल्याला दृश्य दिसत आहे. तर हे दृश्य खूप चांगलं आहे व आपणही बघावं.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे.
आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.